नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जो नाश्ता बनवणार आहोत तो खूप हेल्दी, सोपा, टेस्टी व चटपटीत आहे. फक्त एक चमचा तेलात संपूर्ण परिवाराचा नाश्ता तयार होतो. त्यासाठी अर्धा कप हिरव्या मुगाची डाळ घेतली आहे. ह्यात पाणी घालूया. ही डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. ही सुती कापडाने पुसून घेऊया, त्यामुळे त्यावरील पावडर, धूळ व कचरा निघून जाईल. हा सकाळच्या नाश्त्यासाठी व इव्हिनिंग स्नॅक्ससाठी बनवू शकता. अशा पद्धतीने डाळ स्वच्छ करून घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यात मुगाची डाळ रवाळ वाटून घेऊया. पाणी न घालताच रवाळ वाटून घेतली आहे. एका बोलमध्ये वाटलेली रवाळ डाळ त्यात थोडे थोडे पाणी घालून मिक्स करूया. आवश्यकतेनुसार अजून थोडे पाणी घालूया, त्यामुळे वाटलेली डाळ छान भिजेल. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे. मिश्रण खूप पातळ करू नये. झाकण ठेवून दहा मिनिटे बाजूला ठेवूया. दुसऱ्या बोलमध्ये अर्धा कप रवा, त्यात पाणी मिक्स करूया. हेही जास्त पातळ करू नये. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. ह्यावरही झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. स्टीमरमध्ये पाणी उकळत ठेवले आहे. स्टीमर अवेलेबल नसेल तर कढईत, इडलीच्या साच्यात किंवा पातेल्यावरही वाफवून घेऊ शकता. पाण्याला छान उकळी आली आहे. दहा मिनिटे झाली आहेत. डाळ व रवा व्यवस्थित भिजले आहेत. रव्याऐवजी तुम्ही तांदळाचे पीठही घालू शकता. डाळ भिजवून हा नाश्ता बनवला तर जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण डाळ भिजवली नाही. ही डाळ एका बोलमध्ये काढूया. रवा डाळीमध्ये घालूया. बारीक कापलेल्या दोन हिरव्या मिरच्या, अर्धा छोटा चमचा काळी मिरी पावडर, चार ते पाच कढीपत्त्याची पाने कापून घालूया, त्यामुळे ती खाता येतील. तेल दोन छोटे चमचे, ह्यामुळे नाश्ता कोरडा होणार नाही. एक मोठा चमचा दही, किसलेले गाजर, किसलेला दुधी भोपळा, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ मिक्स करूया. हे मिश्रण घट्टच ठेवावे, त्यामुळे मिश्रणाला व्यवस्थित आकार देता येईल. मिश्रण पातळ झाले तर थोडासा रवा मिसळू शकता.
भाज्यांमुळे हा नाश्ता अजून हेल्दी व टेस्टी होतो. ह्यात तुम्ही अजूनही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता किंवा भाज्या न घालताही हा नाश्ता बनवू शकता. भाज्यांचे प्रमाण आवडीनुसार ठेवू शकता. व्यवस्थित मिक्स झाले आहे. मिश्रण घट्ट भिजवले आहे. हे बाजूला ठेवूया. एका जाळीदार प्लेटला तेल लावूया. प्लेट अवेलेबल नसेल तर ताटाला तेल लावून त्यात नाश्ता वाफवून घेऊ शकता. आता मिश्रणात पाव छोटा चमचा बेकिंग सोडा घालूया. ह्यामुळे नाश्ता जाळीदार होतो. हाताला तेल लावूया. मिश्रणाला मेदूवड्यासारखा आकार देऊया. हा medu vada तेल लावलेल्या प्लेटमध्ये ठेवूया. सर्व वडे बनवून प्लेटमध्ये ठेवले आहेत. ही प्लेट कढईत ठेवूया. त्यावर घट्ट झाकण ठेवूया. बारा ते पंधरा मिनिटे वाफवून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. पंधरा मिनिटे झाली आहेत. हे छान फुलले आहेत, व्यवस्थित झाले आहेत. थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झालेले वडे काढून घेऊया. हे असेच वाफवून ठेवू शकता व पाहिजे तेव्हा फोडणी देऊ शकता. खूप जाळीदार झाले आहेत. हा नाश्ता असाच खाऊ शकता, पण आपण चटपटीत होण्यासाठी मस्त अशी फोडणी देऊया. थोडे मिश्रण उरले होते, त्याचेही वडे करून बाजूच्या गॅसवर वाफवून घेतले आहेत. त्यासाठी कढईत एक मोठा चमचा तेल, तेल गरम झाल्यावर मोहरी अर्धा छोटा चमचा, जिरे एक छोटा चमचा, मोहरी व जिरे तडतडल्यावर हिंग पाव छोटा चमचा, कढीपत्त्याची सात ते आठ पाने. कढीपत्त्याने व फोडणीने नाश्त्याला खमंग चव येते. पांढरे तीळ दोन छोटे चमचे. तीळ खूप पौष्टिक आहेत, ह्याने नाश्ताही छान दिसतो. दोन उभ्या कापलेल्या हिरव्या मिरच्या, एक कापलेली सुकी लाल मिरची, सांबार मसाला एक छोटा चमचा, बेडगी लाल तिखट एक छोटा चमचा. परतून घेऊया. सांबार मसाल्याऐवजी पावभाजी मसाला, मॅगी मसाला घालू शकता. पाव कप पाणी, फोडणीपुरते मीठ, मीठ कमी घातले आहे. मसाला व्यवस्थित परतला आहे. ह्यात वाफवलेला नाश्ता घालूया. व्यवस्थित मिक्स करूया. पाणी घातल्यामुळे मसाले नाश्त्याच्या आतपर्यंत मुरतात, त्यामुळे नाश्ता खायला खूप टेस्टी लागतो. शेवटी लिंबाचा रस.
थोडीशी कोथिंबीर. पाहुण्यांसाठी बनवणार असाल तर हा नाश्ता वाफवून ठेवावा. पाहुणे आल्यावर फोडणी देऊन फक्त पाच मिनिटात गरम गरम सर्व करावे. हा नाश्ता इतका हेल्दी आहे की तुम्ही केव्हाही खाऊ शकता. नाश्ता तयार आहे. नारळाची, चिंचेची किंवा हिरव्या चटणीबरोबर तसेच केचपबरोबर खाऊ शकता. डाळ रवाळ वाटल्यामुळे व रवा घातल्यामुळे नाश्ता जाळीदार झाला आहे. खूप छान दिसत आहे. एक तोडून बघूया. तयार आहे हेल्दी व चटपटीत नाश्ता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.